हॅलो, काही दिवसापूर्वी मी नर्सरीतून ह्या रोपं आणलेली होती आणि त्या रोपाची काळजी कशी घ्यायची ह्याबद्दल मी आता तुम्हाला सांगते. अशी छान फुलं पण फुललेली आहेत. हे मी अजून रिपॉटिंग केलेलं नाही आहे. तर नर्सरीमधून जेव्हा आपण आपल्या घरी रोपं आणतो तेव्हा ती लगेच रिपॉटिंग अजिबात करायची नाही आहे. तुम्ही इथं बघताय की ह्याला छानपैकी फुलं आली आहेत. तर अशी फुलंसुद्धा त्याला आली पाहिजेत, कारण जोपर्यंत हे रोप जे आहे आपल्या घरातल्या आपल्या गार्डनमधल्या इतर झाडांबरोबर फॅमिलियर होत नाही तोपर्यंत त्याला आपण रिपॉटिंग करायचं नाही आहे. फक्त त्याच्याकडून आपण छान त्याची काळजी घ्यायची आणि त्याच्याकडून फुलं वगैरे पण घ्यायची आहेत. तर बघा, मी इथं छानपैकी ह्याला रोज रेग्युलरली काही अगदी सौम्य अशी खतं त्याला देती आहे. आणताना मी बघून आणलेलं आहे की त्याला किती कळ्या आहेत, किती फुलं आहेत, हे बघूनच आणायची, त्याची स्टेम किती जाड आहे वगैरे. नर्सरीतून एखादं कुठलंही रोप तुम्ही जेव्हा आणता घरी तर त्याचं लगेचच रिपॉटिंग करायचं नाही. आपल्याला खूप आवड असते तरी आपण ह्याला काही दिवस आपल्या बागेमध्ये ठेवायचं आहे. आपल्याकडे इतर जी झाडं असतात किंवा आपण स्वतःसुद्धा जेव्हा ह्याच्या भोवती फिरतो, ह्याला पाणी देतो, ह्याला खत देतो, त्यावेळेस त्याचं आपलं एक छानपैकी बॉन्डिंग तयार झालेलं असतं. कम्युनिकेशन जेव्हा आपण त्याच्याशी करतो, झाडांना जीव असतो, झाडांना बोलता जरी येत नसलं तरी आपली जी हे असतं आपलं वावरणं वगैरे त्याच्याशी ते फॅमिलियर होतात आणि मग ते छानपैकी रुळायला लागतात, ते जगण्याची तिथे तयारी करतात. नर्सरीमध्ये जेव्हा ते असतात तेव्हा तिथलं एक वेगळं वातावरण असतं. नर्सरीवाला जो असतो त्याच्याशी त्याचं बॉन्डिंग झालेलं असतं. तो एक घर सोडून दुसऱ्या घरी जेव्हा ही रोपं येतात तर ह्या घरात आपलं त्यांना म्हणजे हे घर आपलं आहे हे मान्य करायला थोडे दिवस द्यायचे असतात. म्हणून आपण लगेच त्याचं रिपॉटिंग करायचं नाही, आणून फक्त ठेवायचं, रोज त्याची काळजी घ्यायची, पाणी द्यायचं. मी ह्याला कुठलं खत दिलं आहे अगदी साधं सोपं तुम्हाला सांगते. मी रेग्युलरली हे खत वापरते. हे मी बटाटे उकडलेले आहेत. काही दिवसापूर्वी मी सांगितलं की बटाटे मिक्सरमध्ये फिरूनसुद्धा आपण देऊ शकतो. तर तसेच बटाटे वगैरे आपण जेव्हा उकडलेले असतात हे आपण बाहेर काढून घेऊन हे बटाट्याचं उकडलेलं जे पाणी असतं ह्याच्यामध्ये भरपूर स्टार्च असतं, जे की आपल्याला रोपांना अतिशय उपयुक्त असतं. छान चांगल्या प्रकारे त्याची जोपासना होते. आणि हे जे गरम असताना अजिबात वापरायचं नाही आहे, हे पूर्णपणे थंड करायचं आहे. ह्याच्याबरोबर तुम्ही एखादा लिंबू जरी उकडून घेतलेला असेल, कारण आपण कुकरमध्ये लिंबूसुद्धा घालतो वरण भाताच्या कुकरमध्ये, तर ते सुद्धा असेल तर खूपच छान आहे. हे डायल्यूट करून घ्यायचं आहे. हे जे पाणी आहे हे डायल्यूट आणि थंड, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. झाडांना उपयुक्त अशी पोषक द्रव्ये ह्याच्यामध्ये असतात, त्यामुळे हे पाणी आपण त्यांना देऊ. तर आपण आता बघूयात की बटाट्यामध्ये काय काय अवेलेबल असतं. त्यातमध्ये भरपूर मायक्रोन्यूट्रियंट्स असतात जे की आपल्याला खूप आवश्यक असतात, इवन झाडांनासुद्धा आवश्यक असतात. प्रोटीन्स आहेत ज्याच्यामुळे त्याचे नवीन सेल्स तयार होतात. कार्बोहायड्रेट्समध्ये मुळे झाडांना चांगली ऊर्जा मिळते आणि त्याच्यामध्ये फॅट्स पण असतात, त्यामुळे त्याची चांगली वाढ होते. मायक्रोन्यूट्रियंट्समध्ये विटॅमिन्स भरपूर आहेत, खनिजं आहेत, मिनरल्स आहेत, जे झाडांच्या पूर्ण वाढीसाठी खूप आवश्यक आहे. या वेळेस मी म्हणजे रोपं छोट्या छोट्या बॅगेत असताना मी स्ट्रॉंग असणारी कुठलीही खतं ह्याला देत नाही आहे. अतिशय सौम्य असणारी अशी म्हणजे हे बटाट्याचं शिजवलेलं पाणी किंवा मग डाळ तांदूळ धुतलेलं पाणीसुद्धा आपण देऊ शकतो. त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड भरपूर असतं. ह्युमिक ॲसिड हे पांढऱ्या मुळी तयार करत असतं. पांढऱ्या मुळ्या ज्या असतात त्या अतिशय हेल्दी रोप असल्याचं प्रतीक असतं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला सांगा. Thanks for watching and पुन्हा भेटूयात नवीन.